आमच्याशिवाय कुणी बोलायला तयार नाही. नेते म्हणून सगळ्याला सत्ता महत्वाची झाली, नेते म्हणून सगळ्याला मतं महत्वाची झाली, मताचे प्रयोग महत्वाचे झाले. हा सामाजिक अन्याय, ही जी जातीयता नष्ट करण्यासाठी कुणीही पुढे येत नाही. आणि किती दिवस असं चालणार आहे हा प्रश्न आहे. ही व्यवस्था बधीर झाली आहे, शंड झाली आहे, गेंड्याच्या कातडीची झाली आहे. ही जी कानफाड इथं उघडायला तयार नाही. आमचा आवाज त्यांच्या कानापर्यंत जात नाही. आमच्याबद्दल त्यांना कसलाही कनवळा नाही. आजही जनावरांसारखं जीणं आमचं सुरू आहे. आमचा कुणी वाली नाही, बाबासाहेब नाहीत म्हणून आज आम्हाला या ठिकाणी हळहळ करून मारलं जात आहे. कुणीच सुरक्षित नाही. आया बहिणीवर हल्ले सुरू आहेत. आवाज उठवणाराचा आवाज दाबायचा, अन्याय झालेल्यांना न्याय द्यायचा नाही. सरळ असणार जातीयवाद्याची भूमिका घेण्याचं काम वरपासून खालपर्यंत सुरू आहे. कोणताही आयोग इथं काम करत नाही. अनुसूचित जाती जमाती आयोग काम करत नाही. सगळं असणार या ठिकाणी अंधारमय झालेलं आहे आणि आमचा जीव आणि आमचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. मातंग असतील, बौद्ध असतील, चर्मकार असतील, होलार असतील, सगळ्यावरच हल्ले सुरू आहे. अनुसूचित जाती धोक्यात आले. कुठं लढाव, कसं लढाव? अरे काय जातीवाद आहे हा? कायद्याची भीती नाही, पोलिसांची भीती नाही. सरळ सरळ लोक क्राईम करायला लागलेत, सरळ क्राईम करायला लागलेत. क्राईम करायला घाबरायला तयार नाहीत. कोणत्या गुन्ह्यात कधीच आम्ही नाही हे सगळ्यालाच माहीत झालंय. गुन्हे केल्याशिवाय काही जणाला करमत नाही. एवढी बिकट अवस्था. पोलिसांचा धाक, गृह विभागाचा धाक काही राहिलेला नाही. अकोला घ्या, लातूर घ्या, येवला घ्या, सातारा घ्या, सांगली घ्या, घटनावर घटना घडतायत.